शंभर वर्षापेक्षा जुनी आणि जगात दूरवर प्रख्यात असलेली, आव्हानात्मक समजली जाणारी दक्षिण अमेरिकेतील कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा कारंजा लाड महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी ललितकुमार वऱ्हाडे यांनी यशस्वीपणे पूर्ण केली. अकरा जून दोन हजार तेवीस रोजी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या मॅरेथॉन स्पर्धेत चौऱ्याऐंशी देशातील पंचवीस हजार स्पर्धक सहभागी झाले असून तीनशे अठ्ठ्याऐंशी भारतीय स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. ललितकुमार वऱ्हाडे यांनी पहिल्याच प्रयत्नात दहा पॉईंट बेचाळीस तासात अठ्ठ्याऐंशी पॉईंट सात किलोमीटरची स्पर्धा पूर्ण केली. त्यांच्या या घवघवीत यशाने वाशिम जिल्हा प्रशासकीय विभागाची मान उंचावल्या गेली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेत कारंजा लाडचे उपविभागीय अधिकारी ललितकुमार वऱ्हाडे यांनी घवघवीत यश संपादन केल्याबद्दल कारंजा लाड येथील विविध संघटना व संस्थांतर्फे स्वर्गीय प्रकाशदादा डहाके पर्यटन केंद्र येथे दिनांक सोळा जून रोजी सत्कार आयोजित करण्यात आला. या सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी कारंजा लाडचे तहसीलदार कुणाल झालटे हे होते. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मनोज गिदवानी, डॉक्टर पद्माकर मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी अमित शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर सुनील देशपांडे यांनी सत्कारमूर्ती वऱ्हाडे यांच्या व्यक्तिमत्वातील पैलूंचा परिचय करून दिला, तर तहसीलदार कुणाल झालटे यांनी त्यांच्या वीस वर्षाच्या सहवासातील प्रशासकीय व क्रीडाविषयक बाबींना उजाळा दिला. यावेळी कारंजा शहरातील विविध संघटनांतर्फे शाल श्रीफळ देऊन वऱ्हाडे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उत्तर देताना ललित वऱ्हाडे म्हणाले की, मला शालेय जीवनापासून विविध खेळांची आवड आहे. प्रशासकीय कामात व्यस्त असतानाही नियमित व्यायाम, धावणे यात मी कधीही खंड पडू दिला नाही. आजपर्यंत मी एकवीस, बेचाळीस, पन्नास किलोमीटरच्या स्पर्धा यशस्वी केल्या. मात्र कॉम्रेड स्पर्धा पूर्ण करण्याचे माझे स्वप्न होते. या स्पर्धेत कसे धावावे, किती धावावे, गती कशी ठेवावी, उत्साह कसा वाढवावा याविषयी नियोजन केल्याने ही कठीण स्पर्धा मी दहा तास बेचाळीस मिनिटात पूर्ण करू शकलो. यासाठी मला अमरावती येथील दिलीप पाटील यांचे मार्गदर्शन लाभल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तुम्ही पण आपल्या नियमित दिनचर्येतून बदल करून आपली जीवनशैली बदलू शकतो. आपला मित्रपरिवार हा बदलत ठेवला पाहिजे. नवीन मित्र जोडता आले पाहिजे. आपल्या आरोग्यावर केलेला खर्च ही आपली खरी गुंतवणूक असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी विभागाचे गजानन ठेरे यांचेही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर अजय कांत यांनी केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर सुनील देशपांडे यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कांत हॉस्पिटल पर्यटन केंद्रातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.